नमस्ते, ओम नमः शिवाय. आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा आपला विषय आहे Beginners yog. Beginners yog सिरीजचा हा पार्ट टू. पार्ट वन वरती आय बटनमध्ये दिला आहे, तो जाऊन नक्की पाहावा. हा व्हिडिओ पाहून तुम्ही तुमची रोजची प्रॅक्टिस नक्की कंटिन्यू करू शकतात. पण त्याआधी जर तुम्हाला शारीरिक व्याधी असेल, सर्जरी झाली असेल, इंजुरी असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच योग करावा. करूया सुरुवात. सर्वात प्रथम आपल्याला आरामदायक असे आसनात बसायचे आहे. दोन्ही हात आकाशाच्या दिशेने, पाठीचा कणा ताठ, हळूवार डोळे बंद, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि हळूवार सोडायचा आहे. दोन्ही हात छातीशी नमस्कार मुद्रेत ओम उच्चारण करणार आहोत. अ उ म. दीर्घ श्वास घ्यायचा आहे. अ अ अ. दोन्ही हात एकमेकांवर घासावे, डोळ्यांवर ठेवायचे आहे आणि हळूहळू डोळे उघडायचे आहे. नमस्ते, ओम नमः शिवाय. सुरुवात करूयात सूक्ष्म व्यायामपासून. सूक्ष्म व्यायामचा डिटेल व्हिडिओ वरती आय बटनमध्ये दिला आहे, तो पाहूनही तुम्ही तुमचे सूक्ष्म व्यायाम करून मग आसने करावीत आणि तुमची साधना पूर्ण करावी. सुरुवात करूया मानेपासून. श्वास घेत मानेला जास्तीत जास्त वरती घ्यावे, श्वास सोडत खाली आणावे. हनुवटी छातीला टेकवण्याचा प्रयत्न करावा. ज्यांना सर्वायकल असेल, लो बीपी असेल, चक्कर येत असतील तर त्यांनी मानेला खाली आणू नये. कंटिन्यू करूयात. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. दोन, तीन, चार आणि पाच.
श्वास घेत पुन्हा सेंटरमध्ये. आता पूर्ण वर्तुळ तयार करूयात. श्वास सोडत मानेला डावीकडे, श्वास घेत उजवीकडे, पूर्ण वर्तुळ तयार करूयात. ज्यांना सर्वायकल असेल, लो बीपी असेल, चक्कर येत असतील त्यांनी मानेला अर्धवर्तुळ आकारात फिरवावी. डावीकडून उजवीकडे आणि पुन्हा डावीकडे या पद्धतीने कंटिन्यू करूयात. दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने. पाच, चार, खूप छान, कंटिन्यू. तीन, दोन, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली आणि एक. श्वास घेत वरती, श्वास सोडत पुन्हा सेंटरमध्ये. खूप छान. आता काही सूक्ष्म व्यायाम आपण उभे राहून करूयात आणि काही आसनेही उभी राहून करूयात. चला करूया सुरुवात. हातांनी सर्वात प्रथम दोन्ही हात खांद्यांच्या दिशेला आणि आपल्या हातांनी वर्तुळ तयार करायचे आहे. आपल्याला छोटे छोटे वर्तुळ तयार करायचे आहे. कंटिन्यू करूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विरुद्ध दिशेने. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार. खूप उत्तम असा ताण निर्माण होतोय हातांमध्ये, खांद्यांमध्ये, तो बघण्याचा प्रयत्न करा. तीन, दोन आणि एक. खूप छान. हळूवार हात खाली.
आता दोन्ही पायांमध्ये थोडे अंतर ठेवूयात. जितके कमरेत असेल तितके दोन्ही पायात अंतर ठेवूयात. दोन्ही हात आपल्या कमरेवर आणि कमरेला आपल्याला वर्तुळ आकारात फिरवायचे आहे. एक, खूप छान, दोन, तीन, चार, पाच, विरुद्ध दिशेने पाच, चार, तीन, खूप छान, दोन आणि एक. खूप छान. आता डावा हात आपल्या कमरेवर असेल, उजव्या हाताला रिलॅक्स करूयात. दोन्ही पायांमध्ये अंतर सेम असेल. श्वास घेत उजव्या हाताला वरती आणि डाव्या बाजू जास्तीत जास्त झुकण्याचा प्रयत्न करावा. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. कंटिन्यू. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. खूप छान. दोन, तीन, चार, पाच. खूप छान. ताण, विरुद्ध दिशेचा ताण पाहावा. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. श्वास सोडत खाली. खूप छान. आता उजवा हात कमरेवर, डावा हात रिलॅक्स. श्वास घेत डाव्या हाताला वरती, उजव्या बाजू झुकावे, श्वास सोडत खाली. कंटिन्यू. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूप छान. आता थोडे पायांचे सूक्ष्म व्यायाम पाहूयात. दोन्ही हात कमरेवर, हळूवार आपल्या पायांना आपल्याला वरती करायचा प्रयत्न करायचा आहे. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूप छान. आता उजव्या पायाला पुढे घेऊन वर्तुळाकारात फिरवावे. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने पाच, चार, तीन, दोन, एक. खूप छान. डाव्या पायाला एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने पाच, चार, दोन, एक आणि रिलॅक्स. खूप छान. आता पायांना उजव्या आणि डाव्या बाजूस घेऊयात. श्वास घेत उजवीकडे, श्वास सोडत खाली. श्वास घेत डावीकडे, श्वास सोडत खाली. कंटिन्यू. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. यासोबत बॅलन्सही आपल्याला सांभाळायचा आहे. नऊ, दहा. खूप छान. आता जर आपल्याला बाजूला भिंत असेल तर हे एक हात आपल्या कमरेवर आणि एक हात भिंतीवर आणि पायाला पुढे मागे करण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक, खूप छान. सैल सोडायचा आहे. दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. आता उजव्या पायाने करूयात. एक, दोन, खूप छान. तीन, तुम्ही पाहू शकता किती छान ताण निर्माण होतो. आणि पाच. खूप छान. रिलॅक्स. आता पुढचा व्यायाम प्रकार पाहूयात. दोन्ही हात एकमेकांमध्ये अशा पद्धतीने आपल्याला गुंफायचे आहेत. हात आकाशाच्या दिशेने, दोन्ही पाय जवळ. श्वास घेत आपल्याला आपल्या पंजांवर यायचे आहे. समोर बघण्याचा प्रयत्न. श्वास सोडत खाली. ऊर्ध्व ताडासन कंटिन्यू करूयात. एका पॉइंटला आपल्याला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. दोन, तीन, खूप छान. चार, तुम्ही पाहू शकतात गुडघ्यांवर किती छान ताण निर्माण होतो. चार, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. पाच, सहा, सात, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. आठ, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. नऊ, खूप छान. आणि दहा, खूप छान. हळूवार हात खाली.
आता पुढचा व्यायाम प्रकार पाहूयात.
दोन्ही पायांमध्ये कमरे इतके अंतर घ्यावे. दोन्ही हात एकमेकांसमोर. श्वास घ्यावा आणि श्वास सोडत उजवा हात डाव्या खांद्यावर, डावा हात मागे आणि जास्तीत जास्त डाव्या खांद्यावरून मागे बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्वास सोडत मागे, श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत डावा हात उजव्या खांद्यावर, उजवा हात डावीकडे. साईड अँगलनेही पाहूयात. श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत उजवा हात डाव्या खांद्यावर, डावा हात मागे. जास्तीत जास्त मागे बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या डोळ्यांच्या लेवललाहीच लेवललाच पाहावे. श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत मागे. खूप छान असा ताण आपल्या पाठीत निर्माण होतो. श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत मागे. श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत मागे. कंटिन्यू करूयात. चार, पाच, कटी चक्रासना कंटिन्यू. काही आसनांचे कोणी करू नये हे स्क्रीनवर नक्की वाचावे. पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. खूप छान.
आता
टेबल पोजमध्ये आपल्याला यायचे आहे. त्यासाठी दोन्ही हातांमधले अंतर, दोन्ही गुडघ्यांमधले अंतर सेम हवे. आपले आपला खांदा, आपले मनगट एका सरळ रेषेत, आपला गुडघा आणि कंबर एका सरळ रेषेत हवे. जर तुम्हाला गुडघ्यांचा त्रास असेल तर त्याखाली पिलो घ्यावी आणि आपले व्यायाम कंटिन्यू करावेत. ज्यांना मानेचा त्रास असेल त्यांनी मानेला जास्त खाली आणू नये. कंटिन्यू करूयात. मार्जरी बिट्टील आसन. श्वास घेत जास्तीत जास्त वरती बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत खाली, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. दोन, तीन, चार, पाच, खूप छान. सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूप छान. चाइल्ड पोजमध्ये रिलॅक्स करूयात. आता आपल्या पोटावर झोपूयात आणि भुजंगासन आपण करूयात. भुजंगासन करणार आहोत. दोन्ही हात भुजंगासन करणार आहोत. दोन्ही हात आपल्या खांद्यांजवळ, हनुवटी मॅटवर, दोन्ही पायांमध्ये थोडे अंतर असेल, कोपरे आपले आतमध्ये असतील. हे आसन कोणी करू नये हे स्क्रीनवर नक्की वाचा. श्वास घेत जास्तीत जास्त वरती उठण्याचा प्रयत्न. श्वास सोडत खाली. दोन, खूप छान. तीन, खूप छान असा ताण निर्माण होतो पाठीत. चार, पाच, खूप छान. सहा, सात. यामुळे आपले पाठीचे जे काही त्रास असतील ते कमी होण्यास मदत होते. सात. हॉर्मोनल इम्बॅलन्स असेल त्याच्या त्यासाठीही याचा खूप मदत होते. आठ. तुम्हाला आवश्यकतेनुसार तुम्ही यांचे रिपिटेशन्स नक्की वाढवू शकतात. सात, आठ, नऊ आणि दहा. खूप छान.
आता उजवा हात वरती आणि आपल्या उजव्या बाजूस येऊन पाठीवर झोपावे. आता सायकलिंग करूयात. दोन्ही हात आपले नितंबांच्या खाली असतील आणि पायांनी मोठे मोठे सर्कल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक, कंटिन्यू, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. तुम्ही पाहू शकतात पोटावर किती छान असा ताण निर्माण होतो. यामुळे आपली पोटावरची चरबी कमी होण्यास मदत होते. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. खूप छान. आता हेच आपण विरुद्ध दिशेने फिरूयात. खालून वरती. एक, दोन, तीन. काळजीपूर्वक पाहावे विरुद्ध दिशेने कसे फिरवायचे आहे. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुम्ही पाहू शकतात किती छान असा ताण निर्माण होतो. दहा, आठ, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता करूयात पवनमुक्त आसन. दोन्ही पाय एकमेकां दोन्ही पाय अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचे आहेत आणि त्यांना हळूवारपणे अशा पद्धतीने हातांनी आपल्याला पकडायचे आहे. पोटावर जास्तीत जास्त यामुळे ताण निर्माण होतो. याला पवनमुक्त आसन असे म्हणतात. हे आसन कोणी करू नये हे स्क्रीनवर नक्की वाचा. येथेच थांबावे. यामुळे आपली पचनक्रिया सुधारते. Gas, acidity problems, gastric problems, पोट साफ न होणे, कॉन्स्टिपेशन यासारखे सर्व आजारांवर हे आसन अतिशय उपयुक्त आहे. याला तुम्ही जितकं जास्त होल्ड करणार तितका तुम्हाला फायदा मिळेल. थांबूयात आणि हळुवारपणे आपल्या पाठीवर अशा पद्धतीने मसाज करूयात.
खूप छान, खूप छान. पाठीला उत्तम असा ताण मिळतोय. मसाज या आसनामुळे होते आहे आणि पोटावर अतिशय असा छान असा ताण निर्माण होतोय. खूप छान. आणि हळूवार आपल्या पायांना रिलॅक्स करावे. आता पुढचे आसन करूयात. दोन्ही हात खांद्यांच्या साईडला असतील, पायांमध्ये अंतर असेल, जितके मॅटमध्ये असेल तितके पायांमध्ये अंतर ठेवावे. श्वास घ्यावा, श्वास सोडत दोन्ही पाय मॅटवर, गुडघे मॅटवर टेकवण्याचा प्रयत्न आणि आपल्या डाव्या बाजूला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. उत्तम असा ताण आपल्या कमरेत निर्माण होतो. कमरेचे कोणतेही प्रकारचे त्रास असतील तर त्यावर अतिशय उपयुक्त असे आसन आहे मर्कट आसन. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत डावीकडे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत उजवीकडे. खूप छान. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत डावीकडे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत उजवीकडे. श्वास सोडत, श्वास घेत <clears throat> सेंटरला, श्वास सोडत रिलॅक्स. खूप छान. रिलॅक्स करूयात शवासनात. दोन्ही पाय रिलॅक्स, दोन्ही हात आकाशाच्या दिशेने. मानेलाही डावी किंवा उजवीकडे वळवायचे आहे. पूर्ण शरीराचा भार मॅटवर सोडायचा आहे. हळूवार डोळे बंद. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि हळूवार सोडायचा आहे. ज्यावेळी दीर्घ श्वास घेतो त्यावेळेस पोट बाहेर येईल. ज्यावेळेस आणि ज्यावेळेस श्वास सोडणार त्यावेळेस पोट आतमध्ये जाईल. श्वासावर कोणतेही बंधन नको. पूर्ण बॉडी मॅटवर रिलॅक्स. येणाऱ्या श्वासावर, जाणाऱ्या श्वासावर कोणत्याही प्रकारचे बंधन नको.
फक्त आपल्याला पाहायचे आहे की आपण केव्हा श्वास घेतो आणि केव्हा सोडतो. आसना प्राण आसनांमुळे, सूक्ष्म व्यायामांमुळे जो काही ताण शरीरात निर्माण झाला असेल तो पूर्ण ताण येथे निघून जाईल. फक्त श्वासावर लक्ष द्यायचे आहे, पण कोणत्याही प्रकारचे बंधन नको. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, हळूवार सोडायचा आहे. हळूवार बोटांची हालचाल करावी. पूर्ण शरीर, पूर्ण आपले सांधे आता रिलॅक्स झाले आहेत. डोकंही. उजवा हात हळूवार वरती करूयात. आपल्या उजव्या उजव्या बाजूस वळावे. डाव्या हाताचा सपोर्ट घेऊन हळूवार आपल्याला बसायचे आहे. दोन्ही हात मांड्यांवर, दीर्घ श्वास घ्यायचा आहे, हळूवार सोडायचा आहे. ओम शांती शांती शांती. दोन्ही हात एकमेकांवर घासावे, डोळ्यांवर ठेवायचे आहे आणि हळूवार जो बिगिनर्स योग पार्ट वन आहे त्यानुसार तुम्ही ॲटलिस्ट तुमचा सात दिवस सराव करावा. त्यानंतर बिगिनर्स योग पार्ट टू नुसार तुम्ही तुमची रोजचा सराव करावा. यामुळे काही दिवसातच तुम्हाला तुमच्या शरीरात आणि त्याचप्रमाणे तुमच्या सरावात तुम्हाला खूप बदल जाणवेल. तो तुम्ही तुमच्या प्रतिक्रियांनी नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. ओम नमः शिवाय.